घुसलंच पाहिजे.
हा ना. काढ रे.
नाही.
अजगर शेठ, ठीक आहे, तुम्ही आमच्या घरात दारू पिताय?
अगं वेडे, याला दारू म्हणत नाही, तर प्रेम करायला ताकद यावी म्हणून याला मी सेक्स टॉनिक म्हणतो.
च्या आईला.
अजगर शेठ, दारूची नशा तुम्हाला फारच चढलेली दिसते.
छा छा छा, मी कितीही दारू प्यालो ना तर दारूची नशा मला मुळीच चढत नाही. नशा चढली आहे फक्त तुझ्या सौंदर्याने.
अजगर शेठ, मी तुमच्या मुलीप्रमाणे तुम्हाला असं बोलायला शरम वाटत नाही?
शरम? अगं यात कसली शरम? हे तर धरम करम, सत्यम शिवम सुंदरम. चल लगेच अंदर. नाही म्हणजे तुला दारूचा वास सहन होत नाही ना, काळजी करू नकोस. हा हे पहा, माझ्या कानातील हा अत्तराचा पाया तुझ्या अंगावर फिरव.
अजगर शेठ, उगीच माझ्या अब्रूवरती फळात फिरण्याचा प्रयत्न करू नका. मी विलासची पत्नी पत्नी हे कधी विसरू नका.
म्हणजे विविलाची पत्नी आहे पत्नी. तो तुला काय सुख देणार आहे ग? तो तर आमच्या जीवावर जगतो आहे. नाही म्हणजे तू जर माझ्या बरोबर नेहमी प्रेमाचे संबंध ठेवशील ना तर मी तुला काही कमी पडू देणार नाही.
अजगर शेठ, नवरा रूपानं पैशानं गुणानं किती जरी कमी असला तरी त्याच्याशी प्रामाणिकपणे संसार करण्याचे धडे दिल्यात माझ्या माता पित्यांनी. मी प्रसंगी माझा प्राण देईन, पण मी माझ्या कुंकवाशी बेईमानगिरी कधीच करणार नाही. चालते माझ्या घरातून.
अरे वा, फार स्वाभिमान दिसतो आहे कुंकवाविषयी. म्हणजेच आडवं बोट घातल्याशिवाय तूप निघणार नाही. मग माझाही नाविलाज आहे, मग मला मात्र तुझ्यावर जबरदस्तीच करावी लागेल.
नाही अजगर शेठ, मी तुमच्या पाया पडते.
चाल चाल आपल्या रूम मध्ये चाल म्हणतो आहे, कुणीही वाजवणार नाही.
अजगर शेठ, माझा ऐका.
घातली आज घरचे.
नाही मग सांगा करेल म्हणा. मान्या आज घरचे करीन बुवा.
झालं त्याच.
झालं बुवा आज घरचे का
बस झालं माझं काम, लवकरात लवकर घर सोडलंच पाहिजे.
त्या बाय.
लाईट लावा रे म्हणा. आली रडत रे बिचारी.
देवा देवा, काय घडलं रे देवा? महाभारतातील द्रौपदीची आबरू जशी श्रीकृष्णाने वाचवली तसं मला वाटलं होतं एखादा महात्मा येऊन माझी आबरू वाचवील, पण नाही देवा नाही, तसं काहीच घडलं नाही. सगळं कसं हवेत विरघळून गेलं देवा, हवेत विरघळून गेलं. माझा माझा त्या देवावरचा विश्वासच उडाला, विश्वासच उडाला.
मालती, आज मी तुझ्यासाठी लवकर आलोय. आज आपण बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जाऊ, सिनेमा बघायला जाऊ, खूप एन्जॉय करू. मालती, तू बोलत का नाहीस? मालती,
विलास, विलास फार उशीर झाला, विलास फार उशीर झाला.
अगं पण तू रडतेस काय? आणि तुझी अशी अवस्था केली तरी कोणी?
तुमच्या त्या अजगर शेटनी. होय विलास, विलास मी तुमच्या संग संसार करण्याच्या योग्यतेची नाही राहिले. मी भ्रष्ट झाले विलास, मी भ्रष्ट झाले.
रडू नकोस. हे बघ, शांत हो मालती, आतमध्ये जा आणि आंघोळ करून ये जा.
नाही विलास, त्या अजगर शेठच्या प्रेताला मूठ माती दिल्याशिवाय मी आंघोळ करणार नाही. आणि विलास, तुमचं जर माझ्यावर खरंच प्रेम असेल ना तर तुम्ही आताच्या आता जा आणि माझी आबरू लुटणाऱ्याचा खून करून बदला घ्या.
काय बदला घ्या? डोकं फिरलंय तुझं. अगं तो अजगर शेठ म्हणजे दुनियाचा मोठा माणूस. मी जर त्याचा खून केला तर मी जाईन फासावर. तू तर मोकळी झाली कोणासंगही संसार करायला.
विलास,
हे बघ मालती, झालं गेलं ते विसरून जा आणि मी तुला काय टाकून देणार नाही.
पण विलास, विलास मी तुमची पत्नी आहे आणि तुम्हाला असं बोलायला काहीच वाटत नाही?
काहीच वाटत नाही, कारण मीच अजगर शेठला पाठवलं होतं तुझ्याकडे.
काय म्हणजे म्हणजे तुम्ही स्वतःच्या बायकोला दुसऱ्याच्या हवाले केलं?
ए फुकट नाही, आज तुझ्या आबरूच्या बदल्यात मला लाखो रुपये मिळाले. आज तुझा नवरा लखोपती झालाय, लखोपती.
बायकोचा सौदा करणाऱ्या नामर्दा, अरे जो पोटासाठी जो स्वतःच्या शरीराचा धंदा करतो ना त्या हिजळीची देखील सर यायची नाही तुला.
काय ग, मी तुझा धनदाकट नवरा असताना मला काहीच वाटत नाही. तुला काय झालं का भोकाड पसरायला?
तू नवरा नाहीस तर बायकोची भाड खाणारा एक दलाल आहेस, दलाल.
आणि एवढं बोलायचं तरी तुला काय झालं? दिलं तरी काय तुझ्या आईबापांनी? 20 रुपयाचा नारळ आणि नवरी म्हणून मी तुझा स्वीकार केलाय.
पण विलास, विलास या जगात पैशाने सर्व काही विकत मिळतं, पण ही मायेची नाती आहेत ना, हे कधीच विकत मिळत नाही तुला, कधीच विकत मिळत नाही.
पाहिजे कोणाला तुझी फडतूस मायाची नाती, म्हणजे मायाची नाती. ह्या जगात किंमत आहे ती फक्त पैशाला. बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया.
विलास, तुझ्यात आणि तुझ्या बापात किती फरक आहे. बाप देव तर मुलगा राक्षस. मला असं वाटतं तुझ्या अंगात तुझ्या खऱ्या बापाचं रक्त नसावं. तुझ्या आईने कुठेतरी शेण खाल्लं असेल तर त्या नरकात तुझ्यासारखा किड्याचा जन्म झाला. ए, हात खाली आहे.
तुला काय वाटतं रे भाड खाव? मी तुला माझ्या शरीराचा धंदा करून देईन.
काय करशील ग तू?
तुझ्या संग संसार करण्यापेक्षा मी शाळेमागच्या विहिरीत आत्महत्या करीन. हो भाड्या.
डोकं फिरलं इथं, नक्कीच आत्महत्या करेल. हॅलो, अहो कोण काय अजगर शेठ? आवाज ओळखला नाही का? विलास बोलतोय. अहो तुम्ही केली माझ्या इथं सजा व्हायची वेळ आली मला. ती मला तिथं डोकं फिरलं, ती गेली आत्महत्या करायला. अहो, काय म्हणजे पुढचं पोलीस स्टेशन ती भानगड कोण सांभाळणार? ठीक आहे, ती बाजू मी तुमच्यावर लोटतो. जाताना आईलाही सांगून जातो आणि घराचे दरवाजे मोकळे करतो, म्हणजे आपल्याला कोणाचाही संशय येणार नाही. ठीक आहे, बाय.
देवा, देवा तूच सांग देवा, मी काय करू, मी कुठं जाऊ देवा? मी इथं घडलेलं माझ्या आईबापाला कसं सांगू देवा? मी जर आईबापाला माझ्या सांगितलं तर माझे आईबाप जगणार नाहीत, मरून जातील. म्हणूनच मी ठरवले की कुणालाच काही न सांगता त्या शाळेमागच्या विहिरीत आत्महत्या करायची. मला नाही जगायचं देवा, मला नाही जगायचं, मला आत्महत्या करायची देवा, मला आत्महत्या करायची देवा.
रसिको, मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी वगनाटीचे 5 सीन पूर्ण झालेले आहे. साहेबांनी जो टायमिंग दिला होता त्या टायमिंग प्रमाणे या ठिकाणी कार्यक्रम थांबतोय. आतापर्यंत.